नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत.
चला, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर घेणार आहे ती म्हणजे रोजच्या सारखी रेसिपी नाही आहे बरं का. तर आज जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर घेणार आहे तो अतिशय उपयुक्त आहे, महत्त्वपूर्ण आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये दैनंदिन आपला जो दिनक्रम असतो त्याच्यामध्ये देवाची पूजा अर्चा हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. रोज आंघोळ झाल्यानंतर आपण घरामध्ये पूजा अर्चा करत असतो. तर ही पूजा करताना आपल्याला जे अष्टगंध लागतं, हे अष्टगंध घरी कसं बनवायचं हा व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतं तसंच, पण मार्केटमध्ये काही काही वेळेस भेसळ असू शकते, मी असं म्हणत नाही, पण काही काही ठिकाणी भेसळ असते. भेसळ म्हणजे काय, तर आपण काही अष्टगंध जे मार्केटमधून आणतो ते जर आपण देवाच्या फोटोंना किंवा देवाच्या मूर्तींना आपण लावलं तर त्याचे डाग पडतात. तर डाग न पडणारं अष्टगंध घरीच कसं तयार करायचं हा व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता अष्टगंध म्हणजे काय, तर अष्टगंध म्हणजे 8 वनस्पती, सुगंधी वनस्पतींच्या काही भागापासून, काही वनस्पतींपासून बनवलं जाणारं मिश्रण म्हणजे अष्टगंध असतं. तर ह्या वनस्पती कोणत्या कोणत्या ते पण तुम्हाला आज सांगणार आहे. आणि ह्या कुठे मिळतात, तर पूजा साहित्य ज्या दुकानामध्ये मिळतं किंवा उदबत्त्या, अगरबत्त्या, धूप असं जे काही सुगंधालय जिथे असतं त्या इथे त्या दुकानामध्ये हे सगळं साहित्य मिळतं. आणि त्यातलं काही बरंचसं साहित्य आपल्या घरामध्ये सुद्धा असतं. असं अष्टगंध जर आपण कपाळावर टिळा जरी लावला, पुरुष मंडळी बघा अष्टगंधाचा टिळा कपाळावर लावतात, त्यांनी थंडावा मिळतो, कारण अष्टगंध हे थंड असतं आणि त्यांनी मेंदूला पण आपल्या शांतता मिळते, तणाव कमी होतो, त्याचा जो सुगंध असतो त्यांनीच खूप असं फ्रेश वाटतं. तर असं रोजच्या पूजा अर्चामध्ये लागणारं अष्टगंध कसं बनवायचं घरच्या घरी, आणि घरच्या घरी बनवलेलं अष्टगंध आपण रोज देवाला लावणं याच्यासारखं सुख समाधान दुसरं नाही असं मला वाटतं. तर अष्टगंध घरच्या घरी अगदी शुद्ध कसं बनवायचं ते तुमच्याबरोबर आज हा व्हिडिओ शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अष्टगंध बनवण्यासाठी 8 गोष्टी कोणकोणत्या लागतात ते तुम्हाला दाखवते. हे बघा, ही कचूर पावडर, हे आगर आहे, जटामासी, केशर, ही आहे चंदन पावडर, हे आहे आपलं डाग न पडणारं हळदीचं कुंकू, नंतर हे आहे गोरोचन, गोरोचन आहे, हे बघा हे असं असतं गोरोचन, आणि कापूर एवढ्या, आणि केशर लागणार आहे. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 या 8 वस्तूंपासून अष्टगंध बनतं. ह्याच्यामध्ये परत एकदा ऐका, जटामासी, आगर, चंदन पावडर, हळदीचं कुंकू, गोरोचन, कापूर, कचूर पावडर आणि केशर, एवढं सगळ्यांचा अष्टगंध तयार होतं. आता ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ह्या आता आपण खलबत्त्यामध्ये कुटू शकत नाही एवढ्या, कारण त्याची वस्त्रगाळ पावडर तर होणार नाही. तर आपण ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या समप्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत आणि आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंय. हे अष्टगंधाचे जे काही हे पदार्थ आहेत, ह्या ज्या काही वस्तू आहेत ह्या मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर मिक्सर साबणाने स्वच्छ गरम पाण्याने मिक्सरचं भांडं धुवून घ्या, कारण या कापराचा वास वगैरे समजा आपण काही नंतर त्याच्यामध्ये स्वयंपाकाशी संबंधित फिरवत असतो. तर हे सगळं मिक्सरमधनं फिरवून घेतल्यानंतर ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ह्या मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर मिक्सरचं भांडं स्वच्छ विमच्या साबणाने धुवून घ्या. ही टीप मात्र तुम्ही याच्यात लक्षात ठेवा. हे बघा, हे मिक्सरचं भांडं मी आणलेलं आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा आपण टाकूया सगळी चंदन पावडर. चंदन पावडर जेवढं तुम्ही साहित्य घ्याल, आता हे सगळं मी काही साहित्य 20 रुपये 30 रुपये अशा प्रमाणे आणलेलं आहे. जेवढं तुम्ही एक साहित्य घ्याल तेवढं सगळं हे समप्रमाणामध्ये घ्यायचं. याच्यामध्ये टाकायचं थोडंसं कुंकू, याच्यामध्ये थोडंसं हळदीचं कुंकू टाकायचं, हळदीचं कुंकू, नंतर गोरोचन, कापूर, हे केशर, अगर, जटामासी, हे सगळं आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. सगळ्या सुगंधी वनस्पती आहेत ह्या, अतिशय छान असा याचा सुगंध येतो. आणि हे आहे कचूर पावडर, ही थोडीशी याच्यामध्ये टाकायची आपल्याला. ही थोडी जास्त आहे म्हणून मी थोडीशी कमी वापरली. आणि आता हे सगळं जे साहित्य आपण याच्यामध्ये ह्या वस्तू टाकलेल्या आहेत ह्या सगळ्या मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊया आणि बोलते मग मी तुमच्याशी. आता हे अष्टगंध आपण घरी बनवलेलं आहे. बाहेर कलर मिक्स करतात, रंग वापरतात, आपण रंग वापरलेला नाहीये, तर हे नॅचरल मी असं तुम्हाला घरी करून दाखवलंय. हे सगळं मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर मिक्सरमधनं जेव्हा आपण काढतो ते सगळं हे छान असं वस्त्रगाळ गाळून घ्यायचं, चाळून घ्यायचं. म्हणजे काय होतं की त्याच्यामध्ये काही राहत नाही, वस्त्रगाळ पावडर होते त्याची. हे बघा, हे असं चाळून घ्यायचं म्हणजे खाली छान अष्टगंध तयार होतं.
इतका छान आणि मस्त असा याचा सुगंध सुटलाय आणि खूप थंड असतं. विकतच्या अष्टगंधामध्ये काय होतं, कलर वापरला जातो ना, त्याच्यामुळे रंग थोडा बदलू शकतो. आपण कलर वापरलेला नाही. काही काही ठिकाणी लाल केशरी पूर्ण रंगाचा अष्टगंध असतो, त्याचा डाग पडतो, याचा डाग पडत नाही. हे बघा, ही जी खर असते ना, ही राहता कामा नये. आपण कसं खाताना सगळ्या गोष्टी चाळून शुद्ध करून घेतो, मग देवाला सुद्धा आपण जे काही करतो ते सुद्धा सगळं स्वच्छ आणि गाळून चाळूनच करायचं. असं काही पण केलं आणि ठेवलं असं करायचं नाही. हे सगळं छान असं अष्टगंध जे आहे हे असं मस्तपैकी चाळून घ्यायचं. म्हणजे त्याच्यामध्ये जे काही अस्तर राहिलेलं, वरती जी अशी बारीक खर राहिलेली असते, ही काही घ्यायची नाही आपल्याला. हे सगळं असं छान वस्त्रगाळ याची पावडर करून घ्यायची. हे छान अष्टगंध मी असं इथे हे करून घेतलं, गाळून घेतलेलं आहे. आता हे आपण डबीत भरून ठेवूया. बघा, हे अष्टगंध तुम्ही म्हणाल असा रंग का आलाय, तर त्याच्यामध्ये रक्तचंदन वगैरे सगळं घातलेलं आहे, त्याच्यामुळे असा रंग त्याचा आलेला आहे आणि याचा सुगंध खूप छान येतो. आणि हे आपण घरी नॅचरली बनवलेलं आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रंग वगैरे घातलेला नाही. तर प्लीज निगेटिव्ह कमेंट करू नका की असा अष्टगंध असतं का, असा रंग का आला. तर प्लीज अशा निगेटिव्ह कमेंट काही करू नका. हे अष्टगंध नॅचरल पद्धतीने कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवलेलं आहे मी. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.